माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या घरासमोर काल रात्री दोन अज्ञात व्यक्तींकडून गोळीबार करण्यात आला. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या तोंडावर हा प्रकार घडल्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण पसरले होते. मात्र पोलिसांनी वातावरण नियंत्रणात आणले. काल रात्री 12 वाजून 37 मिनिटांनी धनंजय सावंत यांच्या सोनारी येथील बंगल्यासमोर अज्ञात दोन व्यक्तींकडून बंदुकीतून 3 फायर करण्यात आले. यावेळी धनंजय सावंत हे त्यांच्या घरामध्ये होते, तर त्यांचे सुरक्षारक्षक बाहेर पळत आले. गोळीबार करताच अज्ञात फरार झाले. धनंजय सावंत आणि त्यांचे सुरक्षारक्षक सुरक्षित आहेत. गोळीबार कोण केला हे अद्याप निश्चित झाले नसून याबाबत धनंजय सावंत व त्यांच्या सुरक्षारक्षकांना गोळीबार कोणी केला हे माहीत नव्हते. याबाबत आंबे पोलीस स्टेशनला धनंजय सावंत यांचे सुरक्षारक्षक तक्रार देण्यासाठी गेले असून तक्रार देण्याची प्रक्रिया सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.